नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वीसाठी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equation in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 सोडवून झाल्यानंतर आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख graph of a linear equation in two variables आपण सोडवायचा आहे. म्हणजे आलेखाच्या साह्यानं दोन एकसामिक समीकरणं सोडवायची आहेत. या ठिकाणी दोन समीकरणांचा आलेख काढल्यानंतर त्या आलेख रेषांचा छेदनबिंदू म्हणजे या ठिकाणी ती उकल असते त्या समीकरणांची. एक सामिक समीकरणे सोडवण्याची आलेख पद्धत, solution of simultaneous equations by graphical method. या ठिकाणी दोन समीकरणे दिलेल्या असतात. प्रत्येक समीकरणासाठी अशा पद्धतीच्या चार क्रमित जोड्या मिळवायच्या आणि मग त्या क्रमित जोड्या आलेख कागदावर बिंदू स्थापायचे, ते बिंदू एकरेषा असतात, जोडायचे. दोघांचाही आलेख काढल्यानंतर त्यांचा छेदनबिंदू शोधायचा आणि ती उकल असते. यावर आधारित आहे सराव संच 1.2, प्रॅक्टिस सेट नंबर 1.2. खालील एक सामिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. Complete the following table to draw graph of the equations. X अधिक वाय बरोबर 3 आणि एक्स वजा वाय बरोबर 4. एक्स अधिक वाय बरोबर 3, एक्सची किंमत 3 दिलेली आहे, वायची किंमत 0 असणार, कारण एक्सची किंमत दिलेली आहे 3, ती या समीकरणामध्ये एक्स अधिक वाय बरोबर 3मध्ये ठेवली तर आपल्याला एक्सची किंमत 3 ठेवल्यानंतर 3 पलीकडे जाणार आहे, पूर्वीचे 3, आणि एक्सची किंमत 3 पलीकडे जाऊन वजा 3 होणार आहे, 3 वजा 3 0, म्हणून वायची किंमत 0. त्यानंतर आता वायची किंमत 5 दिल्या, वायची किंमत 5, इथून ती पलीकडे गेली, वजा 5 होणार आहे, 3 वजा 5 वजा 2, त्यामुळं वजा 2 5. ओके. त्यानंतर वायची किंमत 3 ठेवायची आहे, वायची किंमत 3 ठेवली, 3 पलीकडे गेले 0 झाले, एक्सची किंमत 0, त्यामुळे 0 3. अशा पद्धतीने या ठिकाणी क्रमित जोड्या आपण मिळवलेल्या आहेत. The ordered pairs याला म्हणायचं क्रमित जोडी जी आपल्याला मिळालेली आहे ती. दुसरा आहे एक्स वजा वाय बरोबर 4, एक्स आणि वाय यांची वजाबाकी 4 येईल, वायची किंमत 0 येईल आहे, वायची किंमत 0 दिल्यानंतर एक्सची किंमत 4 येणार आहे.
4 0. ओके. त्यानंतर वायची किंमत, एक्सची किंमत वजा एक दिलेली आहे. हा वजा एक पलीकडे गेल्यानंतर अधिक एक होणार आहे. चार अधिक पाच, वजा वाय बरोबर पाच. वायचं वजा चिन्ह पाचला दिल्यानंतर वजा पाच होणार आहे. क्रमिक जोडी मिळाली वजा एक वजा पाच. ओके. त्यानंतर शून्य वजा चार दिलेलीच आहे, शून्य वजा चार. ओके. अशा पद्धतीनं दिलेल्या समीकरणात योग्य पद्धतीनं एक्सच्या किमती घेऊन वायच्या किमती काढायच्या, क्रमिक जोड्या चार मिळवायच्या कमीत कमी. अशा पद्धतीनं प्रश्न दुसरा पाहूया. खालील एक सामिक समीकरणे आलेखाचा सहाय्यानं सोडवा. Solve the following simultaneous equation graphically. X अधिक वाय बरोबर सहा पहिले समीकरण आहे. एक्स वजा वाय बरोबर चार. एक्स अधिक वाय बरोबर सहासाठी या ठिकाणी एक्सची किंमत आपण शून्य घेतली. शून्य अधिक वाय बरोबर सहा, वायची किंमत सहा येणार आहे. त्यामुळे शून्य सहा ही पहिली क्रमिक जोडी. एक्सची किंमत दोन घेऊया. दोन आणि चार सहा, दोन आणि चार ही दुसरी क्रमिक जोडी. या ठिकाणी वजा एक घेऊया. एक्सची किंमत वजा एक घेतली, वजा एक पलीकडे जाऊन अधिक एक होणार आहे. सहा आणि एक सात, वजा एक सात. त्यानंतर एक्सची किंमत आपण वजा दोन घेतली, वजा दोन पलीकडे गेल्यानंतर अधिक दोन आठ होणार आहे. त्यामुळं वजा दोन आणि आठ. अशा पद्धतीनं कमीत कमी चार क्रमित जोड्या मिळवायच्याच. The first equation is x plus y is equal to 6. Putting value of x is equal to 0, we get y is equal to 6. Ordered pair first 0 6. Taking x is equal to 2, 6 minus 2 4, y is equal to 4 2 comma 4. This is second ordered pair. Putting value of x minus 1, minus 1 goes from LHS to RHS plus 1, 6 plus 1 7, minus 1 7. This is third ordered pair. Putting x is equal to minus 2, we get y is equal to 8, minus 2 8. This is fourth ordered pair. Okay, plotting these four ordered pairs, we get a one line. The graph of x plus y is equal to 6. X वजा वाय बरोबर 4साठी या ठिकाणी वजा वाय पलीकडे गेले तर वाय होणार आहे चार मागे घेतला जाणार एक्स वजा चार, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर चार, तर एक वाय बरोबर एक्स वजा चार. Okay, x Y X Y. एक्सची किंमत 0 घेतली, वायची किंमत वजा 4, 0 वजा 4. एक्सची किंमत 2 घेतली, 2 वजा 4 वजा 2, 2 वजा 2. एक्सची किंमत वजा 1 घेतली, एक्सची किंमत वजा 1, वायची किंमत वजा 1 वजा 4 वजा 5, वजा 1 वजा 5. ओके. एक्सची किंमत 3 घेतली, 3 वजा 4 वजा 1, 3 वजा 1. हे 4 बिंदू आपण मिळवलेत. या ठिकाणी स्थापन करायचे बिंदू हे. Equation x minus y is equal to 4. Simplify this equation as a y is equal to x minus 4. Putting x 0, we get y is equal to minus 4. 0 minus 4, this is third ordered pair. Putting x is equal to 2 minus 4 minus 2, 2 minus 2 second ordered pair. Putting x is equal to minus 1, minus 1, minus 4, minus 5. This is third ordered pair, minus 1, minus 5. Putting x is equal to 3, we get 3 minus 4 minus 1, y is equal to minus 1. Fourth ordered pair, 3 minus 1. Plotting these points. At first x plus y is equal to 6, 0, 6. Where is 0, 6? This is x O x dash axis, y O y dash axis. प्रमाण दोन्ही अक्षावरती 1 सेंटीमीटर बरोबर 1 घेतलेलं आहे. Scale on both axis 1 centimeter is equal to 1 unit. This is 0 point of intersection x axis and y axis. From the origin, take RHS 1, 2, 3, 4, 5, 6, 7 as it is. LHS side minus on x axis minus 1, minus 2, minus 3, minus 4, minus 5, minus 6. Okay. On y axis from origin below minus 1, minus 2, minus 3, minus 4, minus 5, minus 6. This is negative sign of y axis, positive sign of y axis, 1, 2, 3, 4, 5, 6, etc. Okay. 0, 6. Where is 0, 6? 0, 6 on y axis. Okay. 2, 4. For plotting graph of x plus y is equal to 6, 2, 4, 2, 4, 2, 4. Here is 2, 4. Minus 1, 7. Minus 1, minus 1, 7. Okay. Minus 2, 8.
minus 2 8, minus 2 8. Plotting this point, one extra point, taking x is equal to 6, y is equal to 6 minus 6 is 0, 6 0. Okay, where is 6 0? 6 0 is here. Joining these 4 5 points, we get one line. Graph of x plus y is equal to 6. Okay, x plus y is equal to 6. Then for x minus y is equal to 4, or 4 ordered pair 0 वजा 4, 0 वजा 4 हा बिंदू स्थापन करायचा आहे. 0 वजा 4 वाय अक्षावर, 0 वजा 4 इथं, 2 वजा 2, 2 वजा 2 चौथं चरण, वजा 1 वजा 5, वजा 1 वजा 5, इथं वजा 1 वजा 5 आणि 3 वजा 1, 3 वजा 1, हे चार बिंदू आपण जोडले तर आपल्याला एक्स वजा वाय बरोबर 4 आलेख मिळणार आहे. छेदनबिंदू आपल्याला मिळालेला आहे. हा जो आलेख काढलेला आहे एक्स अधिक वाय बरोबर 6चा आणि हा जो आलेख काढलेला आहे आपण एक्स वजा वाय बरोबर 4चा, आणि या दोघांचा छेदनबिंदू, त्या छेदनबिंदूचे निर्देशक एक्स अक्षावर प्रथम 5 आणि नंतर वाय अक्षावर 5 1. ओके, त्यामुळे आपल्याला उत्तर लिहावं लागेल एक्स अधिक वाय बरोबर 6 आणि एक्स वजा वाय बरोबर 4 यांच्या छेदनबिंदूचे निर्देशक 5 1 आपण पाहिले, 5 1. आणि म्हणून उकल एक्स वाय बरोबर 5 1. पहा, ताळा करून एक्सची किंमत 5 अधिक 1 6, एक्सची किंमत 5, वायची किंमत 1, 5 वजा 1 बरोबर 4. आलेखाच्या साहाय्यानं आपण अशा पद्धतीनं हे एकसामायिक समीकरण सोडवलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रयत्न करा. आणखी काही आलेखाचे समीकरण आपण आलेखासाठी दिलेले समीकरण आलेखाच्या सहाय्याने सोडवणार आहोत. The values of variables x is equal to 5 and y is equal to 1. The values of variables that satisfy the given equations. Given equations are x plus y is equal to 6 and x minus y is equal to 4. Here the coordinates of the point of intersections of line x plus y is equal to 6 and x minus y is equal to 4. Here 5 1. Okay. The solution of the given simultaneous equations is x is equal to 5, y is equal to 1. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा, आपल्या सर्व दहावीतल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.